नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, दोन हजार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तुम्हाला वाटत असेल की गोष्टीला दोन हजार वर्ष झालेली आहे, जुनी झाली असेल. मित्रांनो, गोष्ट जुनी जरी झाली असली तर त्यातील अर्थ मात्र नवा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात नवी उमेद, नवी ऊर्जा भरणारा आहे, नवा अनुभव मिळणार आहे आणि हे विचारच आपल्याला प्रेरणादायी ठरत असतात. बघूया काय आहे ती गोष्ट. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दोन हजार वर्षापूर्वी संस्कृतचे महान तज्ज्ञ व्याकरणकार पाणिनी आपल्याला ज्ञात आहे. त्यांचीच ही गोष्ट आहे. काय झालं एकदा की ते त्यांच्या कुटीसमोर एका झाडाच्या खाली चौथऱ्यावर आपल्या विद्यार्थ्यांसोबत ते अध्यापन करत होते, विद्यार्थ्यांना शिकवत होते. काय शिकवत होते तर व्याघ्र या शब्दाची उत्पत्ती शोधत होते की व्याघ्र हा शब्द कसा निर्माण झाला, कुठून आलाय आणि कसा निर्माण झाला, हे आपल्या विद्यार्थ्यांना ते शिकवत होते. खरं म्हणजे पाणिनी हे अत्यंत विद्वान होते, विद्यार्थीप्रिय होते आणि म्हणून या शब्दाची उत्पत्ती सांगण्यामध्ये ते अत्यंत गर्क झाले होते, त्यामध्ये दंग झाले होते. पण काय झालं, हे सांगता सांगता तेवढ्यामध्ये जंगलामधून एक वाघ आलाय. वाघ येताना विद्यार्थ्यांना दिसलाय आणि विद्यार्थी त्या भीतीने मात्र पळून गेले. पाणिनी यांना सुद्धा तो वाघ दिसलाय, पण तो दिसण्यापेक्षा, त्याच्या भीतीपेक्षा पाणिनीला त्या व्याघ्र शब्दाची उत्पत्ती सांगणे अधिक महत्वाचे वाटले आणि ते उत्पत्ती सांगू लागले. हे सांगत होते, वाघ जवळ येत होता, सांगत होते, जवळ येत होता. वाघ जवळ येता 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 त्या वाघाने पाणिनींवर झडप घातली आणि त्यांना फस्त केलं. मित्रांनो, एक मोठा व्याकरणकार, मोठा तज्ज्ञ या निमित्तानं गमावला गेला. तात्पर्य काय मित्रांनो? तात्पर्य हेच की आपण कितीही विद्वान असलो, आपल्याला कितीही ज्ञान असलं तरी त्या ज्ञानाला व्यवहारतेची जोड पाहिजे. त्या ज्ञानाला व्यवहारामध्ये आपल्याला आणता आलं पाहिजे, व्यवहारामध्ये त्याचा उपयोग करता आला पाहिजे. निव्वळ ज्ञान असून चालत नाही मित्रांनो, तर त्याचा उपयोग व्यवहारामध्ये करता आला पाहिजे, तरच ते शहाणपण होतं आणि व्यवहारामध्ये शहाणपण हेच महत्त्वाचं असतं.